नवलाई माझी लाडाची लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग.
Sri Swami Samarth, Shri Gurudev Datta. Video शेवटपर्यंत पहा, खूप धमाल मस्ती आहे व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत पहा. आणि काय कार्यक्रम आहे, कशाचा कार्यक्रम आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. स्वागत आहे तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. हे पौष महिन्यातला दुसरा रविवार आहे आणि दुसऱ्या रविवारचा दुसरा रविवार माझा कसा गेलेला आहे हे तुम्हाला शेवटपर्यंत सांगणार आहे. चला तर मग सकाळी सकाळी सूर्यनारायण महाराजांची पूजा वगैरे केलेली आहे, देवपूजा पण झालेली आहे. आज काही एवढे फुलं नव्हते, पण आज वेगळ्या पद्धतीने सूर्यनारायण महाराज काढलेले आहेत. तर पूजा झालेली आहे, नैवेद्य पण दाखवलेला आहे. चला तर म्हणलं आज गोबी सॉरी मटार आणि हिरवे मटार आणि बटाट्याची भाजी केलेली आहे मुलांसाठी, एकदम सिंपल पद्धतीने. तेल टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे, दोन तीन लसण पाकळ्या वाटून टाकलेल्या आहेत. ते लसण आणि कांदा छान लाल झाला की एक दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून घातलेले आहेत. आता टोमॅटो शिजण्यासाठी मसाला घातलेला आहे, लाल तिखट घातलेले आहे, हळद घातलेले आहे, मीठ घातलेले आहे आणि हिरवे मटार सोलून ठेवलेले होते म्हणजेच वटाणे, तर ते टाकलेले आहेत. छान आता वटाणे पण छान फोडणीमध्ये शिजल्याच्या नंतर दोन बटाटे बारीक चिरून टाकलेले आहेत आणि त्यामध्ये घालायचं आहे पाणी. थोडीशी रस्सा भाजी करायची आहे. आता हे कोणतंही वाटण न वापरता ही भाजी बनवलेली आहे. यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, जेणेकरून भाजीचा रस्सा जे असतो ना छान अंगरस्सा आळून येतो त्यामध्ये. आणि खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. आता भाजी तर तयार झालेली आहे. Sri Swami Samarth. आज पौष महिन्यातला दुसरा रविवार आहे आणि पूजा वगैरे झाली, स्वयंपाक पण झाला. मस्त आलू मटरची भाजी बनवलेली आहे आणि पोळ्या बनवलेल्या आहेत. पण मी जात आहे बहिणीकडं, तिच्या घरी हळदीचा कार्यक्रम आहे, तर हळदीच्या कार्यक्रमाला जात आहे. आता तिकडंच उपवास सोडणार आहे, पोरांसाठी करून ठेवलेला आहे. चला मी जाते आता. चला म्हणलं चहा घेऊन जावं एकदा, थोडासा आळस येतोय ना आणि उपवास असल्यामुळं थोडंसं चहा घेणं लागतंच. तर आता तुम्हाला सूर्यनारायण महाराज दाखवते कसे काढलेले आहेत ते. आणि ही रेड कलरची साडी नेसलेली मी. अशा पद्धतीने पूजा केलेली आहे. आज थोडे वेगळे काढले सूर्यनारायण महाराज. आणि आजची देवपूजा, आज काय फुलं वगैरे जास्त नव्हते, आपल्या घरच्या झाडाचेच आहेत. आणि कानोल्याचं नैवेद्य दाखवलेलं आहे. म्हणलं मी तिकडूनच उपवास सोडून येईल, मला उशीर होईल, त्यामुळे मी नैवेद्य दाखवून जात आहे. चला, Sri Swami Samarth, श्री गुरुदेव दत्त. बघा हे असते आम्ही घरी नसल्यावर असं करून खाणं लागते काय काय. आम्ही चाललोच ना आता. माझ्या मागे लागली चल म्हणून, चल रे चल ग चल.
ये बाबा आले जरा थांब.
महाराज जाऊ नका हो माझ्या बाब्याला.
इथं लागलं, इथं लागलं का बाबा?
हो काऊन मारता?
इथं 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 लागलं इथं.
लय लाडका हो, मारलं मग पप्पाने मारलं तुला. चला म्हणलं चहा घेऊन जा. हे जिम्मी माझ्या मागच आहे बघा. मी आवरलं की जिम्मीची तळमळ होती. मम्मी आता चाली कुठं तरी चाली मम्मी. हे बघा इथंच आहे. पप्पाचा रुमाल चहा सांडशील, पप्पाचा रुमाल वडायली. चहा सांडशील बाब्या घे. मारतेत पप्पा, आजच सकाळी धुतलेला रुमाल आहे, घेऊ नको. मस्त पिक्चर लागलाय गुलाब गुलू गुरु गुलाब खत्रीचा कॉमेडी पिक्चर आहे मस्त. चला मी चहा घेते आणि नंतर जाते. तीन वाजायला आले, पाच मिनिटं बाकी आहेत तीनला.
अरे कौवा नहीं रे, जो हवा में उड़ता है ना, जो अपन उड़ाते हैं.
कानातले काढून ठेवले ते कानातलेच जाईनात कानामध्ये, मग हे घातले आर्टिफिशियल कानातले आहेत. बाय. कुठं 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 मम्मी चाली भूर. हा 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 कुठं जागा नाही.
कुठं बसू कुठं बसू कुठं बसू?
चला त्या हर्षद भैया जाऊ बसायचं घरी. शेरा टाटा बाय बाय बाबा बाबा.
जा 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 जा, ए ए ए
स्वयंपाक झाला, सगळी आवरावर झाली. आता मी निघालेली आहे बहिणीकडं. पोळ्या टाकतानाच तिचा फोन आला की आज हळद आहे ये. तिच्या दिराचं लग्न आहे आणि गेटकिन लग्न आहे. गेटकिन लग्न म्हणजेच एकदम छोटंसं लग्न असतं. आपले आपले जवळचे पाहुणे बोलवतात आणि तेवढ्यामध्येच लग्न करतात. मग मी तर स्वयंपाक केलेला होता. चला म्हणलं मुलं घरी आहेत, मुलं येत नाहीत. मोठे मोठे मुलं झालं ना आईसोबत येत नाहीत, ते घरीच बसलेले आहेत, त्यांचा अभ्यास वगैरे असतो. मग ते घरीच बसले. मग मी आणि मिस्टर गेलो होतो. तर तिथं गेल्याच्या नंतर अगोदर मी देवघराची शूटिंग केलेली आहे. खूप छान असं देवीचा तां तांदुळा आहे, म्हणजे रेणुका देवीचा तांदुळा आहे. आणि अशा पद्धतीने हळदीचे आम्ही डेकोरेशन केलेलं होतं. मी थोडाफार हातभार लावलेला होता आणि तिची चुलत जाऊ होती ना, तिनं केलेलं होतं. दोघी मिळून केलो. आणि ह्यांच्या इथं एक माऊ आहे बघा, खूप जुनी आहे आणि ह्या माऊनं खूप असे पिल्ले दिलेले आहे. आता सध्या ही प्रेग्नेंट आहे आणि हिची डिलिव्हरी जवळच आलेली आहे. यांच्या घरी लग्नाचा राडा आणि हिची डिलिव्हरी जवळ आलेली आहे. एक ते दोन दिवसात तिची पण डिलिव्हरी होईल बघा. आणि ह्या मांजरींना इथं खूप पिल्ले दिलेले आहेत त्यांच्या घरामध्ये, त्यामुळं ते नाही का त्या मांजरीला खूप भाग्यवान समजतात. ते म्हणतात जेव्हापासून आमच्या घरामध्ये ही माऊ पिल्ले देते ना तेव्हापासून आमच्या घराची खूप प्रगती झालेली आहे. म्हणजेच माऊनं पिल्ले दिलेले खूप चांगले असतात घरामध्ये बरं का. आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात सुद्धा सांगतात की माऊ माऊ ज्यांच्या घरी पिल्ले देते ना त्यांच्या घराचा नक्षाच बदलून टाकते. आणि ह्यांच्या घराचं तसंच झालेलं आहे. खूप म्हणजे जुनं घर होतं, मातीचं घर होतं आणि एक पा चार ते पाच वर्षामध्ये कुठल्या कुठं घर झालेलं आहे पाहू शकता. आता ज्येष्ठ घर असं आहे.
तर बघा मग आम्ही सगळी आवरावर केली आणि त्यानंतर हळदीचा कार्यक्रम सुरू केला. म्हणजेच अगोदर मेहंदी हळद वगैरे देवाला दाखवून घेतली, बांगड्या वगैरे. आता विधीनुसार सगळ्या विधी कराव्या लागतात, लग्न छोटा असो किंवा मोठा असो, विधी तर सगळ्या कराव्या लागतात. म्हणून सगळ्या विधी करून घेतल्या. देवदेव करावं लागतं, आपल्या घरी जे कुलदैवत आहे ते त्यांचं सगळं व्यवस्थित करावं लागतं, म्हणून देवाचं सुद्धा सगळं केलेलं आहे. त्यानंतर आता इथं पाच सुवासिनी मिळून जात्याला डाव बांधणं आणि जात्यावर हळद दळणं. हळद थोडीशी दळली आणि त्यानंतर बाकी सगळी मिक्सरला काढून घेतलेली आहे. कारण इथं आता शहरामध्ये कुठं दळायला अशी जागा असते, पण आता इथं त्याचा ते खुट्टा वगैरे असतो ते व्यवस्थित नव्हता, त्यामुळं अशाच पद्धतीनं हळदीचा कार्यक्रम म्हणजे हळद दळण्याचा कार्यक्रम केलेला आहे.
घालायला घेऊन नावाला वाटते.
बघा की हो ना.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, किशोररावांचं नाव घेते सर्वांपुढे.
हं.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, दिलीपरावचं नाव घेते हळ विष्णूच्या हळदी कुंकाच्या वेळ.
हळदी कुंकाच्या हळदीच्या हिमालया पर्वतात इकडे काय, हिमालया पर्वतावर बर्फाच्या राशी, बालाजी नाव घेते हळदीच्या दिवशी.
ए, कुंकाच्या हळदीच्या वेळ.
हं.
जाई जुई शेवंती खुलली माझ्या अंगणी, सतीशराव माझे पती, मी त्यांची अर्धांगिनी.
छान.
आता एक.
सुनील रावाचं रूप कृष्णासारखं सावळं. आता इथं मस्त सगळ्यांनी उखाणे घेतलेले आहेत आणि तुम्हाला उखाणा कोणाचा चांगला वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझा तर उखाणा पूर्ण आलेला नाही, अर्धाच आलेला आहे. आता हळद वगैरे झाल्याच्या नंतर मस्त डान्स केलेला आहे आणि आईला, भाऊजईला, बहिणीला किती आनंद होतो बघा लग्नामध्ये. त्यांच्या आईसुद्धा खूप डान्स केलेले आहेत. आता ह्या मुली आहेत, भाष्या मुलं, भावाच्या मुली अशा खूप. आता लग्न म्हणल्याच्या नंतर काय सगळे पाहुणे रावणे, तरी पण खूप पाहुणे आलेच नव्हते. जितके जवळचे आहेत तेवढेच बहिणी वगैरे आलेल्या होत्या आणि आम्ही वगैरे होतो, बस इतकेच पाहुणे होते, जास्त नव्हते. दुसऱ्या दिवशी लग्न होतं, मी काही लग्नाला गेले नाही. लग्न खूप लांब होतं, माहूरकडं होतं लग्न, त्यामुळं मी गेले नाही. मी म्हणलं इथला कार्यक्रम अटेंड करूया आणि मुलाला कोणालाही पाठवून देऊया. तर पाहू शकता आता हळदीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आता सगळ्या सुवासिनी अगोदर हळदी लावून घेतात आणि नंतर मग मस्त हळद खेळण्याची धमाल असते. आता तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम होतात, पण हे जे विधीनुसार कार्यक्रम असतात ना ते करावेच लागतात. छान मज्जा केली, मज्जा आली आणि धमाल केली. असा माझा संडे गेलेला आहे. म्हणजेच पौष महिन्यातला दुसरा रविवार मी अशा पद्धतीने एन्जॉय केलेला आहे आणि छान वाटलं. सर्वांनी डान्स केला, मी पण केलेला आहे, पण मी केलेला काही व्हिडिओ केलेला नाही, कारण माझ्या हातामध्येच मोबाईल होता. आता तो जो व्हिडिओ आहे ते त्यांच्याकडं असेल. तर सर्वांनी अशा पद्धतीने हळद लावून घेतली. आता तुम्ही कशी लावता हळद नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या इकडचा कार्यक्रम कसा असतो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा कार्यक्रम असतो आणि आता सध्या तर खूप असं धमाल करायला लागलेत. लग्न म्हणलं तर एक सोहळाच आहे आणि लग्नामध्ये राहिली तितकी कसर काढून टाकतात लोक. आणि हे खूप दिवसांनी त्यांच्या घरात लग्न होत आहे. खूप एन्जॉय केलं त्यांनी आणि खूप आनंदी वातावरण होतं. सगळ्यांनी डान्स वगैरे, नवरदेवाने नवरीने. आणि हळद बघा किती लावलेली आहे. नवरदेवाला लावली की सगळ्यांनी लावून घेतली आणि मला पण लावलेली आहे. आता तुम्हाला दाखवते माझा चेहरा पिवळा पिवळा केलेला आहे बघा. खूप हळद लावलेली होती. मग मी शांत बसले. मी म्हणलं लावा काय लावायची ते. आपण इकडे इकडं थोडंसं हालचाल केलं तर आपले कानातले वगैरे तुटून खाली पडायची भीती वाटते. त्यामुळं मी गप्प उभं राहिली आणि लावू दिली. आणि लावूही दिली पाहिजे, त्यात काय म्हणजे आता कार्यक्रम म्हणल्याच्या नंतर होतच असतं हे, आहे का नाही बरं. बघा किती छान मस्त धमाल करीत आहेत. आणि त्यांची आई पण, मुलाची आई आई जे आहे ना नवरदेवाची, मुलाच्या आईचं खूप स्वप्न होतं एकदा आपल्या डोळ्यासमोर मुलाचं लग्न व्हावं आणि त्याचं लग्न झालेलं आहे. आणि मुलाची आई पाहू शकता कशी नाचत आहे, कशी डान्स. जवान मुलींना मागं टाकणाऱ्या या म्हाताऱ्या आजी आहेत. आणि खरंच मला पण कौतुक वाटलं, म्हणजे या वयामध्ये इतक्या ॲक्टिव्ह म्हणल्याच्या नंतर खूपच कमाल वाटली का नाही, बरोबर आहे का नाही. म्हणजे डान्स वगैरे करायला वयाचे काहीही आट नसते, एन्जॉय करायला वयाची आट नसते, फक्त शरीरामध्ये स्फूर्ती पाहिजे, ॲक्टिव्हपणा पाहिजे, बरोबर. चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि मी जाऊ लागले, नवीन साडी नेसली की जी मी जर मागं लागली ना माझ्यासोबत लगेच गाडीवर बसायची तयारी, कुठं बसू मी म्हणून. चला व्हिडिओचा इथंच एंड करते. असा होता माझा रविवार, अशी धमाल केलेली आहे. Bye bye. Shri Swami Samarth.